Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
भाजपच्या महिला प्रदेश अध्यक्ष chitra wagh आपल्यासोबत आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज बारामती दौरा आहे, काय प्रयोजन?
नाही, सगळ्या लोकसभेप्रमाणे या लोकसभेमध्ये पण मी आली आहे. काही महिला आहेत, त्यांच्याशी मी आता संवाद साधणार आहे, त्याच्यासाठी मला बोलवले म्हणून मी आले.
अ, बारामतीतली निवडणूक पवार विरुद्ध पवार आहे असं वाटतंय का? कारण
छे छे, काय संबंध? ही निवडणूक मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदींना निवडण्यासाठी, निवडून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, आमचे सगळे मित्रपक्ष, घटक पक्ष हे सगळे ताकदीने त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि त्या ठिकाणी मोदीजींना ही बारामतीची जागा सुद्धा जी आहे ती आम्ही दिल्लीला पाठवणार आहोत मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी.
एकीकडे तुम्ही चारशे पारचा नारा देताय, रोहित पवार म्हणतायत एकशे पंच्याण्णव सुद्धा बीजेपी आकडा गाठू शकणार नाही.
अरे रोहित पवार जरा दम घे रे, चार जून पर्यंत जरा दमा. रोहित पवार आम्हाला मत देईल अशी अपेक्षा आहे का? नाही, आम्हाला अपेक्षा पण नाही. जी लोक देणार आहेत ना, ज्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मोदीजींच्या योजनामुळे काही बदल आलाय, त्यांच्या आयुष्याचं काही भलं झालेलं आहे, अशी एकशे चाळीस कोटी जनता आहे. या सगळ्यांना मोदी सरकार या शब्दाची अलर्जी आहे, पण या मोदी सरकारवर या देशातली एकशे चाळीस कोटी जनतेची फुल्ल मर्जी आहे, त्याच्यामुळे ती लोक निवडून देणार आहेत. यांच्याकडून काय आम्हाला अपेक्षा नाही. आणि त्यांच्या जीवावरती आम्ही तुम्हाला सांगतो की अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, रोहित पवार ऐकावं लागेल बार बार लगातार.
अ, संजय राऊतांनी एक दोन दिवसांपूर्वी सभेमध्ये अ, उद्धव ठाकरेंकडून नेतृत्व गुण पंतप्रधान पदाचे आहेत असा उल्लेख केलेला आहे.
हे कोण आहे रे संजय राऊत? कोण आहे संजय राऊत? आहे कोण? काँग्रेसच्या फडावर तुणतुणं घेऊन नाचणारा नाचा. आधी हिंदुत्व द्रोही तर हे होतेच, आता महाराष्ट्र द्रोही आहेत. कारण ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यांवरती बोलायचं असतं, पण एका बाईचा अपमान केला, या महाराष्ट्रातल्या मातीतल्या बाईचा अपमान केला, यांना उत्तर तर त्या ठिकाणी मिळणारच आहे. मराठी मराठी म्हणत मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी यांनी खाल्लं, कोरोनाची खिचडी यांनी खाल्ली, प्रेताच्या बॉडी बॅग त्या यांनी खाल्ल्या, त्या पत्रावाल्या चाळीतल्या बायका ज्यांना हा घर देणार होता, घराकडे आस लावून बसल्या होत्या, त्यांना मंगळसूत्र विकायची पाळी यांनी आणली. असा हा एकशे तीन दिवस जेलमध्ये राहून आलेला, जामिनावर सुटलेला आरोपी आहे, त्याला आपण किती घ्यायचं सिरियस याचा विचार केला पाहिजे.
अ, सध्या निवडणुकांमध्ये संविधानाची चर्चा जास्त होते, कारण विरोधकांकडून आरोप केला जात आहे जर भाजप भाजप सरकार आलं.
लाज वाटली पाहिजे विरोधकांना, लाज वाटली पाहिजे. स्वतः मोदीजींनी शंभरदा सांगितलंय की स्वयं बाबासाहेब आते हैं तो भी संविधान नहीं बदल सकते. देवेंद्रजींनी सांगितलंय कुणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही. संविधानावर चालणारं महायुतीचं राज्यातलं आणि मोदी सरकार केंद्रातलं त्या ठिकाणी काम करतंय.
स्वतः काँग्रेसने आतापर्यंत ऐंशी वेळा बदल केलाय संविधानामध्ये. शिवाय ज्या बाबासाहेबांचं नाव घेऊन आता जोगवा मागतायत त्या बाबासाहेबांना एकदा नाही दोनदा निवडणुकीमध्ये पराभूत करायचं पाप काँग्रेसचं आहे. इमर्जन्सी लावली काँग्रेसने, त्यावेळेला या संविधानाला पायदळी तुडवायचं पापही काँग्रेसचं आहे आणि हे महाराष्ट्रातली आणि देशातली जनता जाणते.
मोदींनी एक पुण्यामध्ये सभा घेतली त्यावेळेस भटकती आत्मा असा उल्लेख केलेला होता, मात्र विरोधकांकडून मोदींवर टीका होते की शरद पवारांचा उल्लेख केला असं म्हटलं जातं.
कोण म्हणाल असं?
jayant patil म्हणाले, sanjay raut म्हणाले.
अरे ते जनता रावचं काय घेताय? त्यांनी तर कुणाचं नाव घेतलेलं मी तर ऐकलं नाही. क्लिप तर मी पण ऐकली, मी सभेला नव्हती पण क्लिप तर मी ऐकली आणि त्याच्यामध्ये मोदीजींनी कुणाचं नाव घेतलेलं तुम्ही कोणी ऐकलं का रे?
नाही.
कुणाचंच नाव नाही घेतलं. त्यामुळे आपल्या अंगाला कशाला लावून घ्यायचं की मलाच बोलले?
गेली पस्तीस वर्ष गेली पस्तीस वर्षांपासून सरकार अस्थिर करायचा प्रयत्न, राज्य अस्थिर करायचा प्रयत्न होतोय असं सांगितलं मोदी साहेब म्हटले.
कोण म्हणतंय?
त्यामुळं कुठेतरी संजय राऊत आणि जयंत पाटीलांनी शरद पवारांना अशी टीका केली असं म्हटलंय.
जास्त अकलेचे कांदे आहेत. मी तर ऐकलं नाही की मोदीजींनी कुणाचं नाव घेतलं. आता हे बळे बळे आपल्या अंगाला लावून घेतायत, त्याला आम्ही काय करू शकत नाही.
दौरे करताय तुम्ही सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये, बारामतीतलं चित्र काय दिसतंय? बारामती लोकसभा मतदारसंघातलं काय चित्र दिसतंय?
यावेळेला बदल आहे बारामतीमध्ये, निश्चितपणे आहे आणि यावेळेला पवार साहेबांची सुनबाई दिल्लीला जाणार आहे, एवढं नक्की. Thank you.
निश्चितपणे पवार साहेबांची सुनबाई जी आहे ते दिल्लीला जातील असा विश्वास जो आहे तो chitra wagh यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.